कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हे म्हणजे ज्ञानोबारायांनी सुद्धा त्यांच्या अभंगातून सांगितलंय, एकनाथांनी सुद्धा सांगितलं आणि तुकाराम महाराजांनी सुद्धा हे सांगितलं. मग म्हणून मज हृदयी सद्गुरू आणि जेणे तारिला, म्हणजे गुरु हा आपल्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे. मग चांगदेवांना सुद्धा चांगदेवांना सुद्धा गुरु करावा लागला. चांगदेवांचे गुरु कोण? तर एक पाच सहा वर्षाची मुलगी मुक्ताबाई, किती लहान, आणि चांगदेव किती चौदाशे वर्षाचे त्यांना अनुभव असतो. मग एक दिवस त्यांनी ज्ञानोबाराय आणि हे चौघ भावंड प्रदक्षिणा करत असतात ब्रह्मगिरीला, तेव्हा तिथे त्यांनी असं खूप माणसं पाहिली आणि सहज मुक्ताबाई बोलते, दादा इथे ही एवढी गर्दी कशाची आहे? तेव्हा ते एका गृहस्थाला विचारतात की गर्दी कशाची आहे आणि एवढी इथे प्रेत कशासाठी ठेवल्यात? तेव्हा बोलतात हा एक मोठा साधू आहे आणि तो ज्या एकदा समाधीतून बाहेर उठला की या सर्वांना म मेलेली माणसं जिवंत करतो आणि घरी जायला सांगतो. तेव्हा मुक्ताबाई बोलते, अरे दादा ही एवढ्या दिवसाची प्रेत इथं पडल्यात आणि यांच्या घरी एवढी साठल्यात, यांना घरी कोणी ओळखलं तर पाहिजे, यांच्या घरी कोणी राहिलं तर पाहिजे, त्यापेक्षा दादा यांना मी उठू का? बघा मुक्ताबाई किती वर्षाची होती, अवघ्या सात वर्षाची मुक्ताबाई होती. तेव्हा ज्ञानोबाराय तिच्या का हसले आणि बघतात, म्हणतात चालेल कर, उठव यांना. एक हाड पडलं होतं, त्यांनी असं ते हाड फिरवलं त्या प्रेतांवरून, अख्खी प्रेत उठले आणि सैरा वैरा पळू लागली. आणि जे हातात हाडूक होतं ते फेकून दिलं, ते एक कुत्र्याचं होतं, तेही केकटं तिथून निघून गेले. म्हणजे एवढी मुक्ताबाई. आणि जेव्हा तिथून निघून गेल्याच्या नंतर हे सहा महिन्यांनी जागे झाले चांगदेव, आणि तेव्हा त्यांना बोलू लागतात त्या तिथे त्या पहारेकऱ्यांना, अरे आपल्या ह्या विभागात कोणी मेलच नाही का, मग इथं प्रेत कशी नाही? म्हणले मेलं, पण इथं कोणी एक मुलगी आली होती आणि चौघ भावंड होती, खूप ज्ञानी होती, पण त्या भावंडातली एक मुलगी लहान होती आणि तिने एक हाडूक घेऊन त्या प्रेतांना सगळ्यांना जागा केली आणि प्रेतं सगळी घरी निघून गेली. तेव्हा ते बोलतात एवढ्या वर्षाचा मी, मला एवढा अनुभव असताना मला सहा महिने लागले आणि हिने एक क्षणात उठवलं, अशी काय आहे तिच्यात जादू, मला त्यांना भेटायचे, त्यांना पत्र लिहायचे. आणि जेव्हा एक पत्र लिहायला घेतलं तर साष्टांग म्हणावा तर ती लहान होती आणि आशीर्वाद द्यावा तर ज्ञानाने त्यांच्यापेक्षा महान होती. मग काय लिहायचं काही सुचलं नाही, कोराच कागद पाठवून दिला आणि तो मुक्ताबाईंच्याच हातात गेला.
तेव्हा ज्ञानोबारायांना मुक्ताबाई बोलते, अरे दादा हा एवढा मोठा चांग्या आणि हा कोराच राहिला, याने कागद माझ्याकडे कोरा पाठवून दिला. तेव्हा ज्ञानोबाराय हसतात आणि तिला बोलतात, अगं तो कोरा पाठवलाय तर बरं झालं, आपल्याला काही लिहिता नाही आलं ना तर त्याच्यावर कोरं ठेवायचं, तर जेणेकरून जे महात्मे असतील त्यांना त्याचं काम येईल आणि त्याच्यावर लिहिता येईल. आपण काय करतो, गिरबड करतो आणि देतो, त्याच्यावर त्यांना काही करता येत नाही. पण चांगदेवांनी ती अशीच पाठवला कोरा, तर त्याच्यावरती ज्ञानोबारायांनी चांगदेव पासष्टी लिहिली त्या कागदावरती. आणि ते भेटायला आले जेव्हा, तर भेटायला आले तर ते अहंकारच धरून आले, वाघावर बसून आले. चालत आले असते तर काय झालं असतं, वाघावर बसून आले. म्हणजे त्यांची ती मनातली हे कमी नव्हती झाली. वाघावर आले आणि हे भिंतीवर बसलेले असतात ही भावंड. तेव्हा मुक्ताबाई बोलते, दादा अरे त्याच्या हातात तर सापाचा चाबूक आहे आणि वाघावर बसून आले ना, आपण कशावर जायचं? ज्या भिंतीवर बसले होते तिलाच आज्ञा केली आणि ती भिंत सरसर सरसर चालू लागली. आणि मग चांगदेवांची तिथे गर्वहरण झालं जरा तिथे. आणि मग येऊन त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि मग म्हणायला लागले, चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. म्हणजे एवढ्या लहान वयात मुक्ताबाई चांगदेवांची गुरु झाली. म्हणजे हे गुरु शिष्यांचं नातं, म्हणजे सद्गुरू आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर आदिनाथ आदिनाथ संप्रदाय.